नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. तर आज मी तुम्हाला बघा एक अशी रानभाजी दाखवणार आहे. तर तुम्ही ओळखू शकता का ही रानभाजी कुठली आहे? तर बऱ्याच लोकांना ह्या रानभाजीचं नावसुद्धा माहीत नाही. तर ही आमच्या गावाकडे ही रानभाजी आहे, तर तिथून मी ही भाजी आणलेली आहे. तर ही वेल जाते झाडांवर, कुठला जर झाडाजवळ असेल ना वेल, तर तो झाडावर पूर्ण असा पसरतो आणि त्याचा आकार जवळपास आळूच्या पानासारखा किंवा तुम्ही याला पिंपळाच्या पानासारखा सुद्धा याचा आकार असतो. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. बरेच लोक व्हिडिओ तर बघतात पण लाईक आणि कमेंट मात्र अजिबात करत नाही आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करत नाही. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला असे हेल्दी, पौष्टिक आणि रुचकर अशा रेसिपी बघायला मिळेल. तर गावाकडे माझ्या वहिनीनी ह्या भाज्या मला दिल्या होत्या, भरपूर दिल्या होत्या. पात्रीची दिली होती, चवळीची दिली होती, तांदुळक्याची दिली होती, अशा खूप भाज्या दिल्या होत्या. तर बऱ्याच सगळ्यांचे मी व्हिडिओ बनवलेले आहे, तर सर्व व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहे, तिथे जाऊन हे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे हे पानं तोडतात आणि त्यापासून बरेच लोक भाजी करतात आणि याचे मुटकुळे सुद्धा करतात. तर तुमच्याकडे काय बनवतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा अशा प्रकारे हे भाजी मी गावावरून घेऊन आलेली आहे आणि ती मी फ्रीजमध्ये ठेवली होती. तर जवळपास इथे बघा तर 7 ते 8 दिवस झालेली आहे ह्या भाजीला फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे किंचित थोडीशी पिवळी पडलेली आहे, जास्त नाही, पण भरपूर दिवस टिकते. अशी फ्रीजमध्ये आणून जरी ठेवली ना तर भरपूर दिवस टिकते. अशी भाजी तुम्हाला बाजारात तर मिळणार नाही, पण तुमच्या गावाकडे जर असे वेल असतील ना तर ही भाजी तुम्ही नक्की घेऊन या, कारण ही खूप पौष्टिक अशी ही भाजी आहे. आणि अशा भाज्या आता जवळपास दुर्मिळ झालेल्या आहे. तर अशा भाज्या बऱ्याच लोकांना खायला सुद्धा मिळत नाही आणि आपली जी नवीन पिढी आहे ना तर त्यांना माहीत सुद्धा नाही की ही या भाजीला काय म्हणतात. तर ह्या भाजीचं नाव आहे, याला फांदीची भाजी म्हणतात. बरेच लोक याची भाजी किंवा मुटकुळे करतात. तर मी आज तुम्हाला मुटकुळे करून दाखवणार आहे. तर यातले मी खराब पानं होते ना तर ते काढून टाकलेले आहे. आता ही आपल्याला स्वच्छ आधी धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही कापून घ्यायची आहे. तर बघा मी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला कापून घ्यायची आहे. तर कापून घेताना अगदी बारीक बारीक आपल्याला कापून घ्यायची आहे. जितकं तुम्हाला शक्य होईल ना तेवढी बारीक कापून घ्या. आणि जास्तीत जास्त आपल्याला भाजीचाच वापर करायचा आहे, पिठं कमी वापरायची आहे. तर अशी बारीक कापून घ्यायची. तर मी आधी तुम्हाला आपली रताळीची पानं असतात ना तर त्याचे सुद्धा मुटकुळे करून दाखवलेले आहे. तर व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर त्यासाठी आपल्याला मिरच्या लागणार आहे. तर मिरच्या ह्या भरपूर घ्यायच्या, कारण हे तिखटच चांगले लागतात. 4 मोठ्या कांड्या आहे ना लसणाच्या घेतलेल्या आहे, तर त्या सालासह घेतलेल्या आहे. लसूण आणि मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा आपल्याला.
यामध्ये आपल्याला पिठं घ्यायचे आहे. तर इथे मी आधी बाजरीचं पीठ घेणार आहे. तुमच्याकडे भाजणीचं पीठ असेल ना तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही नुसतं ज्वारीचं वापरा, पण बाजरीचं आणि बेसनाचं सुद्धा वापरू शकता. 2 वाट्या बाजरीचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि 1 वाटी बेसन पीठ असं हे प्रमाण मी घेतलेलं आहे. तर एवढे पीठ आधी घ्यायचे आणि आपल्याला इथे पिठाचा थोडा कमी वापर करायचा आहे म्हणून मी इथे 4 वाट्या बेसन वापरलेलं आहे, कारण भाजी माझी भरपूर होती. 1 चमचा ओवा हातावर असा बारीक करून टाकला आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि आपल्याला 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. तेल हे कच्चंच टाकायचं आहे, गरम वगैरे करायची गरज नाही. आणि आता हाताने आपल्याला आता ही एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व भाजीला पीठ आणि मिरची आपल्याला लावून घ्यायची आहे आणि त्यानंतरच जसं लागेल तसं आपण पाणी टाकूया यामध्ये. भाजी भरपूर असल्यामुळे मी इथे पिठाचा वापर कमी केलेला आहे. जर तुमची भाजी थोडी असेल ना तर तुम्ही पीठसुद्धा जास्त वापरू शकता. आता थोडं थोडं करून पाणी टाकायचं. तर इथे मी हळद टाकायला विसरली होती, तर हळद ही ऑप्शनल आहे, बरेच लोक गावाकडे तर टाकत नाही, पण मी थोडासा कलर चांगला यावा ना म्हणून त्यासाठी थोडीशी हळद टाकून घेतली आहे. तर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीचं हे प्रमाण भरपूर आहे यामध्ये. तर असं पातळच पीठ आपल्याला करायचं आहे आणि एका चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि गॅसवर पाणीसुद्धा आपल्याला उकळायला ठेवायचं आहे आधी, आणि त्यानंतर आपल्याला हे मुटकुळे याचे बांधून घ्यायचे आहे. तर याचे छोटे मोठे तुम्हाला जसे आवडेल जाड वापरा करा किंवा असे तुम्ही या ग्लासातसुद्धा हे करू शकता. बरेच लोक ग्लासातसुद्धा लावतात हे. असे जाड जाड आपल्याला करायचे आहे, म्हणजे नंतर तुम्ही जेव्हा तळतात किंवा शॅलो फ्राय करतात ना तर ते करायला बरे जातात, म्हणून असे मी थोडेसे जाड जाड करून घेतले आहे. याला उकडायला थोडा वेळ लागेल, पण जेव्हा तुम्ही परतवतात ना तेव्हा परतवायला सोपे जातात आणि कापायलाही व्यवस्थित कापता येतात. तर असे मोठे मोठेच मी करून घेतलेले आहे. आता इथे इडलीचं पात्र घेतलेले आहे, त्यामध्ये मी खाली पाणी टाकून पाणी उकळून घ्यायचं आणि त्यावर चाळणी ठेवून आपल्याला हे जवळपास 15 ते 20 मिनटं शिजवून घ्यायचे आहे, कारण हे जाडसर असल्यामुळे थोडासा वेळ लागेल. जर तुम्ही बारीक बारीक बांधले ना तर तुमचे पटकन शिजतील. तर असा हात लावून बघायचा, हाताला चिटकले नाही की समजायचे आपले मुटकुळे शिजले आहे, किंवा त्याला तुम्ही सुरी टाकून सुद्धा बघू शकता. सुरी कोरडी निघाली की मुटकुळे शिजले आहे असं समजू शकता. तर बरेच लोक असं परतवून खातात किंवा सॅलो फ्राय करतात किंवा तळून खातात. तर इथे मी आज तुम्हाला सॅलो फ्राय करून दाखवणार आहे. मला स्वतःला वैयक्तिक तर असेच खायला आवडतात, मला तळलेले किंवा सॅलो फ्राय केलेले तेलाचे अजिबात आवडत नाही, तर मी असेच खाते. हे तसेही चांगले लागतात. सुरीला थोडंसं तेल लावायचं आणि पाणी लावायचं, पाण्यात सुरी बुडून घ्यायची आणि नंतर आपल्याला हे मुटकुळे कट करून घ्यायचे आहे, म्हणजे ते सुरीला चिटकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे कापून घ्यायचे आहे आणि त्यानंतर सॅलो फ्राय करून घ्यायचे आहे.
आता इथे मी तव्यावर एका लोखंडी तवा घेतला आहे बिडाचा, तर त्यावर तेल टाकून घेतलेले आहे. तर आपल्याला सॅलो फ्राय करायचा आहे, इतपत आपल्याला तेल टाकायचं आहे. यापेक्षाही तुम्ही कमी तेलात वापरू शकता किंवा तुमच्याकडं जर एअर फ्रायर असेल ना तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे सॅलो फ्राय करू शकता. तर एअर फ्रायरमध्ये तर खूप छान कुरकुरीत होता, तर तुमच्याकडे असेल तर नक्की त्यामध्ये तुम्ही एअर फ्राय करा, म्हणजे त्यांनी छान कुरकुरीत होतील आणि तेलसुद्धा कमी लागतं. तर अशा प्रकारे आपल्याला आता इथे मी सॅलो फ्राय करून घेणार आहे. दोन्ही बाजूने आपल्याला छान असे कुरकुरीत करून घ्यायचे आहे आणि कमी गॅसवर करायचे, खूप जास्त गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर आतून कच्चे राहतात, म्हणजे आतपर्यंत तेल पोचत नाही, म्हणून कमी गॅसवर करायचे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता पूर्ण तेल ऑब्झर्व करून घेतलेलं आहे मुटकुळ्यांनी. तर अशा प्रकारे आता हे सर्व आपण आता अशा पद्धतीने सॅलो फ्राय करून घेऊया. तर सर्व मी हे असे सॅलो फ्राय केलेले आहे, काही एअर फ्रायरमध्ये केले होते आणि काही तव्यावर केले आहे. दोन्ही या पद्धतीने मी करून बघितले, पण जास्त आम्हाला एअर फ्रायरचे जास्त आवडले, ते छान कुरकुरीत लागत होते आणि तव्यावरचे थोडेसे तेलकट लागत होते. एअर फ्रायरमध्ये कमी तेल लागतं ना, तर म्हणून शक्यतो तुमच्याकडे एअर फ्रायर किंवा मायक्रोवेव्ह असेल ना त्यामध्ये तुम्ही हे सॅलो फ्राय करू शकता. हे सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर तुम्ही अशा पद्धतीने खाऊ शकता किंवा असेही खायला छान लागतात, जसे आळूवड्या आपण खातो ना तर अशा पद्धतीने तुम्ही हे खाऊ शकता. तर कलर भाजी जास्त वापरल्यामुळे याचा कलर जरा डार्क आलेला आहे. जर तुम्ही पिठं जास्त वापरले तर याचा कलर थोडासा लाईट येईल. तर भरपूर प्रमाणात अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी आपल्या पोटात जाईल अशा पद्धतीने भरपूर भाजी खाला आणि त्यानंतर याचे मुटकुळे करा. तर व्हिडिओ कसा वाटला? Thank you.